राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव आता जाहीर झाले असून चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक दोन हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती राज्यात कांद्याच्या सरासरी भावात मोठी घसरण त्या ठिकाणी आता होताना दिसत आहे. कांद्याला सध्या सरासरी आठशे पन्नास ते तेराशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळत असून आखाती देशातून पुन्हा एकदा कांद्याला मागणी वाढलेली आहे. चंद्रपूर बाजार समितीसोबत लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, वडगाव पेठ बाजार समिती असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, एकोणीस ऑक्टोबर रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक दिले बघा तीनशे चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय चौदाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आवक कमी असल्याने चंद्रपूरमधील दर हे त्या ठिकाणी आता वाढत आहेत. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक दिली बघा सहा हजार सहाशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला अठराशे रुपये प्रति क्विंटल. याशिवाय यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे वडूज. आवक झाली बघा साठ क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वडूज बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. वडूज बाजार समितीमध्ये सुद्धा आवक कमी असल्यानं दर हे त्या ठिकाणी जास्त मिळत आहेत. पुढील बाजार समिती आपण बघितली तर ती आहे त्या ठिकाणी बारामती जळोज. आवक झाली बघा पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय बारामती बाजार समितीमध्ये कांद्याला पंधराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी कांद्याची दिसत आहे. कमी आवक झालेली बघा एकवीस हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक झाली बघा दोनशे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वडगाव पेठ बाजार समितीमध्ये आज कांद्याला त्या ठिकाणी दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा एक हजार क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय एक हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला नागपूर बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे त्या ठिकाणी पांढरा कांदा. या ठिकाणी पांढऱ्या कांद्याला लाल कांद्यापेक्षा जास्त बाजारभाव मिळत आहे. पुढील बाजार समिती आहे राहुरी अहिल्यानगर. आवक झाले बघा दोन हजार सहाशे एकवीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय राहुरी बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो बघा, पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक झाली बघा दोन हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय लासलगाव निफाड बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याची अक्षरशः घसरण झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे कराड सातारा. आवक झाली बघा त्या ठिकाणी पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय कराड बाजार समितीमध्ये कांद्याला पंधराशे रुपये प्रति क्विंटल. एकंदरीतच काय की कांद्याला बाजारभाव हे आता घसरले.